नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशी भाजी, तिला पूर्वतयारी करायची काहीही गरज नाही, कोणतं वाटण करायचीही गरज नाही, एकदम झटपट होणारी. डब्याला द्या किंवा घरी भाजीसोबत भातासोबत कशासोबतही खा, चवीला अप्रतिम लागणारी ही भाजी आहे शेवची आणि कांद्याची. चला तर मग सुरुवात करू. तर गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला तीन चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी दोन्हीही घालून घेऊता. जिरं मोहरी छान याच्यामध्ये तेलामध्ये आपल्याला फुलू द्यायची आहे, कडू द्यायची आहे. कळली का त्याच्यामध्ये आपल्याला आलं आणि लसण घालायचं आहे. तुम्ही एकदम बारीक पेस्ट देखील करून घालू शकता, पण मी इथं हलकासा ठेचून घेतलेला आहे. असा जर घातला ना चवीला खूप छान लागतो. मला एकदम त्याचं पेस्ट केलं ना बारीक तर आवडत नाही. तर या पद्धतीनं अर्धा इंच आलं आणि सात ते आठ लसण पाकळ्या ह्या ठेचून घेऊन मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता हलकासा याचा सुद्धा आपल्याला सोनेरी कलर होऊ द्यायचा आहे. थोडासा कलर बदलला की याच्यामध्ये आपल्याला मसाले फटाफट घालून घ्यायचे आहेत. गॅस एकदम कमी करायचा. मी इथं एक चम्मच मिरची पावडर घालायचा घातलेला आहे, जे पोहे खायचा नॉर्मली चम्मच असतो ना तो. त्याच्यानंतर अर्धा चम्मच खडा मसाला, अगदी चुटकीभर इथं हळद घालून घेतलेली आहे, नाही घातली तरीही चालेल, पण थोडीशी हळद घालून घ्यायची. आणि आता महत्त्वाचं घालायचं म्हणजे तो कांदा. तर इथं उभे असे कट करून मी चार ते पाच कांदे घेतलेले आहेत. उभे कट करून स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. हे या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता कांदा घालून झाला की त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कांदा घातला का लगेचच मीठ घालायचं, म्हणजे कसं कांदा हा मऊ पडतो. जेव्हा फोडणीमध्ये आपण परतून घेऊत ना तेव्हा एक चमच धने पावडर घालून घेतलेला आहे. आता सारखं याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. पहा इथं पाणी वगैरे मी सुरुवातीला घातलेलं नाही, कारण आपण मीठ घातलेलं आहे ना. कांदा कांद्यामध्ये मीठ घातलं की हलकासा हा मऊ पडायला लागतो फोडणीमध्ये. त्याच्यामुळं काय करायचं, मी याच्यामध्ये मीठ घालून घेतलं की असंच याला परतून घेणार आहे एक ते दीड मिनिटासाठी. जास्त वेळ लागणार नाही, कमी वेळेमध्ये होणारी ही भाजी आहे. चवीला खूप छान लागते, एक वेळेस नक्की करून पहा. थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे, अजून याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. असं करत करत आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी छान याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हलकासा आपला हा कांदा मऊ पडलेला आहे. आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर इथं मी अर्धा गिलास जितकं पाणी घालणार आहे. तर काय करायचं, शक्यतो गरम असेल ना तर इथं अधिक चांगलं, तर अर्धा ग्लास पाणी इथं मी घालून घेतलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी झालं की अर्धवट झाकण झाकून एक दोन मिनिट छान याला शिजून घ्यायचं आहे. दोन मिनिटामध्ये कांदा पूर्णपणे शिजत नाही, पण याच्यामध्ये आपल्याला शेव घालायची आहे, म्हणून मी एक ऐंशी टक्के ह्या कांदा शिजून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला छान असं परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटाच्या नंतर पाणी इथं याच्यामध्ये भरपूर आहे, आपल्याला जर लागलं ना तर आपण घालून घेऊ. तर त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे एक वाटी शेव. तर तुम्ही जे शेव भाजीला वापरताय ती याच्यामध्ये घालून घ्या. तर एक वाटी मी शेव घातलेली आहे. शेव घालून आपण याला परतून घेऊ. तर पहा थोडंसं आपल्याला याला पाणी लागतंय, तर इथं गरम पाणी घालायचं आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर इथे मी तीन चमच इतकं गरम पाणी घालणार आहे, जास्त घालायचं नाही. तुम्हाला हवं असेल तर सैलसरसुद्धा करू शकता, खूप अशी घट्ट करण्याची गरज नाही, पण मी थोडंसं याला दाटसर म्हणजे घट्ट ठेवणार आहे. तर तीन चमच मी पाणी घालून अजून एक एक ते दीड मिनिटासाठी याला छान असं शिजवून घेतलेलं आहे. वरतून कोथिंबीर घालायची आणि झटपट होणारी आपली ही भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता हलकीशी सैलसर आहे, खूप अशी सैलसर केलेली नाही आणि थोडीशी थंड झाली ना ही घट्ट व्हायला लागते, त्याच्यामुळं एवढंसं पाणी पुरेसं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम झटपट होणारी आपली ही भाजी तयार आहे. नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.